तलाठी लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. तक्रारदार व त्यांच्या पुतण्या यांनी एकमेकास विक्री केलेल्या शेतजमिनीचे 7/12 नोंद करून देण्यासाठी वैभव सुभाष तारळेकर, तलाठी, तडसर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांनी तक्रारदार यांच्याकडे 10,000 रुपये लाचेची मागणी केली असल्याबाबतची तक्रारी अर्ज तक्रारदार यांनी 20 जून 2024 रोजी अँटी करप्शन ब्युरो सांगली पथकास दिलेला होता. तक्रारदारांनी दिलेल्या तक्रारीनुसार ब्युरो कार्यप्रणालीमध्ये पडताळणी केली असता वैभव तारळेकर यांनी तक्रारदार व त्यांच्या पुतणे यांच्याकडे एकमेकास विक्री केलेल्या शेतजमिनीची 7/12 सदरची नोंद घेऊन 7/12 उतारा देणेकरिता 10,000 रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर लागलीच कडेगाव तडसर रोडलगत असलेल्या कृष्णा अपार्टमेंट या ठिकाणी सापळा लावला असता वैभव सुभाष तारळेकर यांनी तक्रारदार यांचेकडे लाचेची मागणी करून 10,000 रुपये लाच रक्कम स्वीकारले असता त्यांना रंगेहात पकडण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने वैभव तारळेकर यांच्याविरुद्ध कडेगाव पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई अमोल तांबे, पोलीस उपआयुक्त पोलीस अधीक्षक विजय चौधरी, अप्पर पोलीस उपआयुक्त अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे संदीप पाटील, पोलीस उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक भिलारे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, सलीम मकानदार, ऋषिकेश बडणीकर, चंद्रकांत जाधव, सूर्यदर्शन पाटील, पोपट पाटील, उमेश जाधव, अतुल मोरे, रामहरी वाघमोडे, चालक वंटमोरे यांनी केली आहे.